हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त अशी मँगो पुरीची रेसिपी. ही पुरी खूप मस्त लागते, एकदा नक्की करून बघा. तर ही पुरी बनविण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पिकलेले 2 मँगो घ्यायचे आहेत, गर काढून घ्यायचा आहे, गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. सोबत आवडीप्रमाणे कमी जास्त साखर घालू शकता. इथे मी जायफळ आणि आपली वेलची पावडर घातली आहे. आणि एका परातीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ घालायचं आहे त्यामध्ये आणि जो वाटलेला गर आहे तो गर घालायचा आहे पिठामध्ये, बघू शकता अशा पद्धतीने. आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे. बेसिकली आपल्याला एक गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी हा गोळा आपल्याला असं पातळ मळायचा नाही आहे, थोडा दाटसरच ठेवायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी, एक 2 ते 3 टेबलस्पून पाणी घेऊन मी परत तो गोळा छान मळून घेतला आहे, बघू शकता अशा पद्धतीने. हा गोळा जर दाटसर मळला ना तर पुऱ्या व्यवस्थित छान फुलतात आणि खूप चविष्ट लागतात ह्या पुऱ्या. बघू शकता याच्यातला मी एक छोटा बॉल आता हातावर घेते आहे आणि त्याची मस्त पोलपाटाला तूप लावून पारी लाटून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुरी लाटायची आहे. तुम्हाला ज्या साईजची पुरी हवी आहे त्या साईजची मोठी छोटी तुम्ही लाटू शकता आणि मस्त ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त फुगल्या आहेत. नक्की करून बघा ही मँगो पुरी. चहा असो वा लोणच्याबरोबर देखील खूप भारी लागते. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.